ते लोखंडी रफ अँड टफ बॉक्स आलेले आहेत. हे बघा. जबरदस्त कंडिशनमध्ये किचन ट्रॉली वगैरेसाठी जबरदस्त भरपूर ट्रक भरून माल आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. कुणाला लागत असेल होलसेल रेटमध्ये, रिटेल रेटमध्ये, लवकरच आपलं हिंगोलीचंही दुकान चालू झालेलं आहे. हिंगोलीला पण माल भेटेल. बीडलाही, गेवराई, बीड भरपूर स्टॉक आलेला आहे. हा चाललेला आहे आपल्या हिंगोलीच्या दुकानला माल. हिंगोलीच्या दुकानाचंही लवकरच उद्घाटन आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये चाकं वगैरे सगळे, चाकं वगैरे सगळे जबरदस्त कंडिशनमध्ये. लॉक वगैरे कंडिशन बघा, कंडिशन A1 quality. भरपूर असा स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लावा ताकद. Bumper offer, bumper offer, bumper offer. जबरदस्तमध्ये डबे आलेले प्लायमध्ये, पूर्ण पूर्ण प्लायमध्ये. भरपूर स्टॉक एवढा बुक झालेला आहे, एवढाच राहिलेला आहे. पूर्ण लाकडीमध्ये, प्लायमध्ये पूर्ण जबरदस्त कंडिशनमध्ये. लवकर या, लवकर नाही. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लोखंडामध्ये पण भरपूर स्टॉक आलेला आहे.